मी झारखंडमधल्या कोळसा खाणीत मशीन टूल्स बघण्यासाठी जातोय. ही खाण 1200 फूट खोल आहे. पुण्यातले उद्योगपती लक्ष्मण शिंदे यांनी आपल्या मुलीला केलेला हा मेसेज. शिंदे कुटुंबियांच्या दुर्दैवानं शेवटचा मेसेज. लक्ष्मण शिंदे हे पुण्यातील मोठे उद्योगपती. 11 एप्रिलला ते बिहारमधल्या पटनाला गेले. त्यानंतर त्याच दिवशी रात्री 8:30च्या आसपास त्यांनी आपल्या मुलीला मेसेज केला. पण यानंतर शिंदे यांच्याशी त्यांचा कुटुंबांचा काहीच संपर्क होऊ शकला नाही. मग शिंदे कुटुंबियांनी लक्ष्मण शिंदे बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांमध्ये दिली. पोलिसांनी शोध सुरू केला, पण बातमी आली ती लक्ष्मण शिंदे यांच्या हत्येची. पुण्यातल्या बड्या उद्योगपतीची हत्या झाली, कुठे? तर बिहारमध्ये. पहिला प्रश्न पडला, लक्ष्मण शिंदे बिहारला का गेले? दुसरा प्रश्न पडला, लक्ष्मण शिंदे यांची हत्या का झाली? तिसरा प्रश्न पडला, या हत्येच्या मागे नेमकं आहे कोण? या तिन्ही प्रश्नांची उत्तरं देणारी एका खतरनाक टोळीची मोडस ऑपरेंडी सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पुण्यातला कोथरूडचा परिसर, इथल्या DP road भागात उद्योगपती लक्ष्मण शिंदे राहतात. पुण्याच्या खेड शिवापूरजवळच त्यांची रत्नदीप कास्टिंग नावाची कंपनी आहे. ही कंपनी मेटलचे प्रॉडक्ट बनवण्याचे काम करते. मागच्या जवळपास 15 वर्षांपासून लक्ष्मण शिंदे या क्षेत्रात काम करायचे. कंपनीच्या कामासाठी ते देशभरात फिरायचे. काही दिवसांपूर्वी शिंदे यांना शिवराज सागी नावाच्या एका व्यक्तीचा Email आला. खाणीच्या कामासाठी काही टूल्स शिवराज सागीला हव्या होत्या. त्या संदर्भात माहिती घेण्यासाठी त्यांनी शिंदे यांना Email केला. आता कामानिमित्त Email पाठवून बिझनेसबाबत विचारणा करणं आणि त्यातून डिटेल्स घेऊन बिझनेस करणं यात काही संशयास्पद वाटायचं कारण नाही. त्यामुळे शिंदे यांनीही ईमेलवर शिवराजसोबत बोलणं सुरू केलं. यानंतर शिवराजने आपल्याला हव्या असणाऱ्या टूल्सचा अंदाजे कॉन्ट्रॅक्ट 100 कोटींच्या आसपास असल्याचं सांगितलं. एकतर 100 कोटींच्या डीलचा आकडा आणि Email करताना कोल इंडिया लिमिटेड याचा केलेला वापर यामुळे शिंदे यांचा विश्वास वाढला. कंपनी सरकारी वाटत होती. व्यवहार मोठ्या प्रमाणात खाणी असलेल्या भागात होणार होता आणि ईमेलमध्ये कुठंही संशय घ्यायला जागा नव्हती. शिंदेंनी Email आणि फोनवर शिवराजसोबत बोलणं सुरू ठेवलं आणि मग या प्रकरणाला आलं एक वेगळंच वळण. प्रत्यक्षात भेटून बिझनेसबाबत बोलणी करण्यासाठी शिवराजने शिंदे यांना बिहारमधल्या पटना शहरात बोलावलं. त्यानुसार 11 एप्रिलला संध्याकाळी 7 वाजता शिंदे इंडिगोच्या 6E 653 या विमानानं पुण्यातून पटनाला गेले. पाटणा एअरपोर्टवर लँड झाल्यानंतर शिंदे यांचं पत्नी रत्नप्रभा यांच्यासोबत फोनवरून बोलणं झालं. मला घेण्यासाठी शिवराजने एक गाडी पाठवली आहे असंही त्यांनी बायकोला सांगितलं. रात्री 8:30 वाजता शिंदे यांनी आपल्या मुलीला एक मेसेज केला. मी झारखंडमधल्या एका कोळसा खाणीत काही टूल्स बघायला जातोय. ही खाण 1200 फूट खोल आहे. या मेसेजनंतर त्यांची मुलगीही वडील सुखरूप पोचले आहेत आणि पुढच्या कामासाठी झारखंडला चालले आहेत म्हणून निवांत होती. पण शिंदे यांच्या पत्नीने त्यांना रात्री 9:30च्या आसपास फोन केल्यावर तो लागला नाही. एका तासाने शिंदेंचा फोन चालू झाला तेव्हा मिस कॉलचा अलर्ट आला आणि शिंदेंच्या पत्नीने त्यांना पुन्हा फोन केला.
तेव्हा मात्र फोन दुसऱ्याच एका व्यक्तीने उचलला आणि शिंदे बाथरूमला गेल्याचं सांगितलं. पुढे शिंदे कुटुंबियांचा लक्ष्मण शिंदेसोबत काहीच संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे घाबरून लक्ष्मण शिंदे यांचे साडू विशाल लोखंडे यांनी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये शिंदे बेपत्ता असल्याची तक्रार दिली. 12 एप्रिलला सकाळी शिंदेच्या मिसिंगची तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. तांत्रिक तपास केल्यावर शिंदेचं शेवटचं लोकेशन बिहारच्या नालंदातल्या हिलसा इथे असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पाटणाच्या आजूबाजूच्या सगळ्या पोलीस स्टेशन्सना शिंदे यांचे फोटो पाठवण्यात आले आणि त्यांचा शोध सुरू झाला. दुसऱ्या बाजूला पुणे पोलिसांचं एक पथकही पाटणाच्या दिशेने रवाना झालं. पटनाच्या सेंट्रल एसपींच्या अंडर लगेच एक स्पेशल टीम तयार करण्यात आली. या प्रकरणाचा तपास वेगाने सुरू झाला आणि तपासामध्ये एक धक्कादायक गोष्ट समोर आली, लक्ष्मण शिंदे यांचं अपहरण करून त्यांचा खून झाल्याची. पोलीस तपासात पुढे आलेल्या माहितीनुसार 11 एप्रिलला पटना एअरपोर्टवर लँड झाल्यानंतर आरोपींनी शिंदेंना नेण्यासाठी गाडी पाठवली होती. त्यानंतर त्यांनी लगेचच लक्ष्मण शिंदे यांचं अपहरण केलं. हे आरोपी शिंदेंना घेऊन नालंदा जिल्ह्यातल्या हिलसा इथं घेऊन गेले. यानंतर आरोपींनी शिंदे यांना धमकावत त्यांच्याकडे पैशाची मागणी केली. शिंदे यांच्या अकाउंटवरून आरोपींनी 90,000 रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करून घेतले. नंतर या आरोपींनी शिंदेकडे आणखी पैशाची मागणी केली. माध्यमांकडे असलेल्या बातम्यांनुसार शिंदे यांनी आरोपींना आणखी पैसे देण्यास नकार दिला. त्यांनी आरोपींच्या मागण्या मान्य केल्या नाही. यामुळे आरोपींनी शिंदेंना टॉर्चर करत मारहाण केली. या मारहाणीत शिंदे गंभीर जखमी झाले होते. आरोपींनी न कचरता शिंदेंची हत्या केली आणि त्यांचा मृतदेह बिहारमधल्या जहानाबाद जिल्ह्यात NH 33 जवळ फेकून दिला. 12 एप्रिलला जहानाबाद पोलिसांना घोशी पोलीस स्टेशनच्या हद्दीत झुमकी आणि मानपूर गावाच्या मध्ये रस्त्यावर एक मृतदेह सापडला. रस्ते अपघातात या व्यक्तीचा मृत्यू झाला असावा असा पोलिसांचा अंदाज होता, पण या मृतदेहाची ओळख पोलिसांना पटवता येत नव्हती. नंतर पाटणा पोलिसांनी याबाबतची माहिती मिळाल्यावर या मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. नंतर हा मृतदेह लक्ष्मण शिंदे यांचाच असल्याचं स्पष्ट झालं आणि हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. तांत्रिक पुरावे आणि लोकेशनच्या आधारे पोलिसांनी शिंदे यांचं अपहरण करण्यासाठी वापरण्यात आलेली गाडी शोधून काढली. त्यानंतर लगेचच गाडीच्या मालकाला अटक करण्यात आली. गाडी मालकाच्या तपासात पोलिसांना आणखी महत्त्वाची माहिती आणि लीड मिळाल्या. यानंतर लगेच पोलिसांनी बिहारमधल्या नवाडा, गाया आणि वैशाली या 3 जिल्ह्यांमध्ये रेड टाकल्या आणि या प्रकरणाशी संबंधित 11 जणांना ताब्यात घेतलं. या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आणि मग समोर आली या टोळीची मोडस ऑपरेंडी, बिझनेसचं आमिष, अपहरण, खंडणी आणि शेवटचा मार्ग हत्या. आता ही टोळी काम कसं करते तर त्याचं टार्गेट असतात देशातले मोठमोठे उद्योगपती.
ही टोळी या उद्योगपतींना कोल इंडिया कंपनीच्या नावाने Email पाठवते. भंगार आणि लोखंडाच्या संबंधात आम्हाला मोठ्या रकमेची डील करायची आहे असं सुरुवातीला ते सांगतात. त्यानंतर Email आणि फोनवर बोलून त्यांचा विश्वास संपादन केला जातो. सगळ्या डिटेल्स पुरवल्या जातात आणि सगळ्यात शेवटी डील करायला पटनाला बोलवलं जातं. आता आपण ज्याला कॉन्टॅक्ट करतोय तो कोटभर रुपये खंडणी देईल, तो 100 कोटींच्या डीलच्या जाळ्यात अडकेल याची खात्री करण्यासाठी गरजेची असते ती रेकी. आणि हीच रेकी हे गँग मेंबर पद्धतशीरपणे करतात, कारण यांच्या टोळीचा म्होरक्या आहे एक्सपर्ट, स्क्रॅपच्या धंद्यातला एक्सपर्ट. सीन कसा आहे, या गँगचा लीडर आहे रणजित पटेल उर्फ मुन्ना. मुन्नाचं बॅकग्राऊंड स्क्रॅपच्या धंद्यातलं, त्यामुळे मोठ्या उद्योगपतींना कसं अडकवायचं, कुणाला कसली आणि कितीची ऑफर द्यायची हे त्याला व्यवस्थित कळतं. यामधूनच टार्गेट कुणाला करायचं हे त्यांना समजतं. त्यांचं टार्गेट एकदा पटना एअरपोर्टवर लँड झालं की त्याचं अपहरण केलं जातं आणि त्याच्याकडून खंडणीची मागणी केली जाते. UPI आणि ATMच्या माध्यमातून त्यांच्याकडून पैसे घेतले जातात. याआधी झालेल्या अशा प्रकारच्या सगळ्या प्रकरणांमध्ये पैसे घेतल्यानंतर उद्योगपतींना सोडून देण्यात आलं होतं, पण शिंदे यांच्या बाबतीत मात्र असं झालं नाही. याआधी या आरोपींनी राजकोट, अहमदाबाद, वडोदरा, बँगलोर इथल्या उद्योगपतींकडून अशाच पद्धतीने 7 ते 50 लाख रुपये उकळले होते. पण शिंदे यांनी जास्तीचे पैसे द्यायला नकार दिला, म्हणून यांनी पुढचं पाऊल उचललं ते मारहाणीचं आणि त्यानंतर हत्येचं. गँगचा म्होरक्या रणजित सोबत विकास कुमार उर्फ मोहित, लाल बिहारी, संगीता कुमारी, कुंदन कुमार, करण उर्फ कुणाल आणि सचिन रंजन अशी पोलिसांनी पकडलेल्या आरोपींची नावं आहेत. हे सगळेजण नालंदा जिल्ह्यातले आहेत, तर सचिन रंजन हा वैशाली जिल्ह्यातला आहे. सगळी टोळी बिहारची आहे. त्यांना कुठलं विशिष्ट नाव नसलं तरी त्यांचं नेटवर्क मात्र मोठं आहे. माणूस ओळखायचं, त्याला लुटायचं आणि लूट दिली नाही तर हत्या करायची. सध्या पोलीस या प्रकरणाची आणखी चौकशी करतायत. या टोळीने फसवलेल्या 6 जणांकडून माहिती घेण्याचंही काम सुरू आहे. पण भीती आहे ती कामाच्या संबंधात आलेल्या एका ईमेलमुळे पुण्यातल्या उद्योगपतीच्या झालेल्या हत्येची, एका सायबर खुनाची.